आपल्या SK Aagri Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवत आहोत खमण ढोकळा. त्यासाठी लागणारं साहित्य, आपण 150 ग्रॅम बेसन घेतलं आहे, लहान 4 चमचे साखर घेतली आहे, एक लहान चमचा सायट्रिक ॲसिड घेतलं आहे, 2 मोठे चमचे तेल, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आपण थोडंसं पाणी घेऊया पातेल्यात. आपल्याला मोठंच भांडं घ्यायचं आहे आणि त्यात 4 चमचे साखर घालून घ्यायची आहे. हे 1 चमचा सायट्रिक ॲसिड आहे, हे आपण घालून घेऊया साखरेतच. आपण यात साधारण पाऊण चमचा एवढं मीठ टाकून घेऊया. आपण हे आता मिक्स करून घेऊया हे विरघळेपर्यंत साखर. आता आपण हे आपली साखर विरघळली आहे, आता आपण बेसन घालून घेऊया. आणि चिमूटभर हळद घालून घेऊया. आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटून घेऊया. आपण हे तेल घालून घेऊया. आणि आता फेटूया. आपण थोडं अजून पाणी घालूया. आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदाच सगळं नाही घालायचं. आपण हे आपलं मिश्रण आता फेटून घेतलं आहे. आपल्याला तर एवढंच हे पातळ पाहिजे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्टही नको. तर आता आपलं हे बरोबर आहे. आपण आता हे 20 मिनिटासाठी ठेवून घेऊया. आता आपण ह्या पॅनमध्ये फोडणी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी 1 चमचा तेल घातलं आहे. आपलं तेल तापलं आहे, आपण त्यात मोहरी घालून घेऊया. गॅस कमी करूया.
आपली मोहरी तडतडली की आपण ह्यात चिरलेल्या मिरच्या आहेत त्या घालून घेऊया. थोडासा कढीपत्ता. आपण ह्या थोड्याशा मिरच्यांना असा डाग पडला ना की ह्यात हिंग घालून घेऊया. थोडंसं हिंग घालूया. आता आपण ह्यात पाणी घालून घेऊया. मी अजून थोडंसं पाणी घालते. आपण ह्यात 1 चमचा साखर घालून घेऊया आणि थोडंसं मीठ. आणि थोडंसं सायट्रिक ॲसिड. ह्याला चांगली उकळी आली की आपण बंद करून घेऊया गॅस. आता आपल्या ह्या फोडणीला चांगली उकळी आली आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे बाजूला ठेवून घेऊया. हे बघा आपलं मिश्रण असं झालंय. आता आपण ह्यात सोडा घालून घेऊया. आपण हा 1 चमचा ह्यात बेकिंग सोडा घालून घेऊया आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालूया. आणि हे चांगलं आता फेटून घेऊया. मी आता हे हातानेच फेटून घेते. हे आपल्याला जास्त फेटायचं नाही, आता काढून घ्यायचं आहे. तर आपण हे आता काढून घेतलं आहे आपल्या भांड्यात. आता आपण हे ठेवून देऊया गॅसवर. आपलं पाणी उकळलेलं आहे, आपण त्यातच ठेवून देऊया आणि वर झाकण देऊया.
आपण 20 ते 25 मिनिटं आता ह्याला स्टीम करून घेऊया. आपली 25 मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया उघडून. आपण आता हा आपला ढोकळा काढून घेतला आहे आणि तो थंड झाला आहे. तर आपण कट करून घेऊया. आपण हा ढोकळा आपला कट करून घेतला आहे आणि छान तयार झाला आहे. हा बघा, ही बघा त्याला छान अशी जाळी पडली आहे आणि एकदम मऊसूत झाला आहे. आता आपण ह्याच्यावर आपले ते फोडणी घालून घेऊया. आपण आता ही आपली फोडणी ह्यात घालून घेऊया. आता हा आपला ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. आपला हा ढोकळा तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.